पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहार प्रकरणी काल पुण्यात मोठा मोर्चा काढण्यात आला होता आणि हा व्यवहार रद्द करण्यात यावा अशा पद्धतीची मागणी जैन समाजाकडून करण्यात आली होती. ज्या मोर्चामध्ये जैन मुनी देखील सहभागी झाले होते आणि आता जैन मुनी गुप्तनंदिनी महाराज आत्ता आपल्यासोबत आहेत. त्यांनी काल ज्या पद्धतीने या सगळ्या इशारा दिला होता की मी एक दिवस अन्नत्याग करेल, त्यांनी आज दिवसभर अन्नत्याग केलेला आहे आणि काय नेमकी त्यांची यापुढची भूमिका आहे ती देखील आपण जाणून घेऊयात. क्या आपका अभी स्टैंड क्या है? आपने अन्न त्याग किया है और क्या कहना चाहोगे आप प्रशासन को और उन सब ट्रस्टी को?
देखिए, जहां हमारा आस्था केंद्र हमारे भगवान ही बेच दिए जाते हैं अनैतिक तरीके से, अन्यायपूर्ण तरीके से, क्योंकि भले चाहे तुम्हारे कितने कागज़ कैसे हो, एक्चुअल में ये जो मंदिर बना हुआ है, मंदिर के लिए जो दान कर दिया जाता है और समाज कल्याण में जो दान कर दिया जाता है, दान होने के बाद उस पर दान करने वाले की भी मलकियत नहीं रहती है। फिर उसके पूर्व वंशजों की तो उसकी मतलब मलकियत है ही नहीं, उनकी कोई प्रकार की इसके ऊपर अधिकार नहीं है। मात्र उनको इसका संरक्षण करने के लिए ही उन्होंने ट्रस्ट में कहा था कि मेरे परिवार से 2 ट्रस्टी हो सकते हैं, बाकी समाज से ट्रस्ट हो तो समाज की निधि बढ़ाना चाहिए, ना कि इसको बेच खाना चाहिए। उन्होंने अनैतिक तरीके, अन्यायपूर्ण तरीके से हम लोग की आस्था का केंद्र भगवान महावीर स्वामी को बेचा है। और इतना ही नहीं, उन्होंने पूरा परिसर ये बेच दिया है। यह परिसर जो हमारे विद्यालय, गरीब, अशिक्षित, असहाय किसान, गरीबों के बच्चे, दूर ग्राम में रहने वाले बच्चे, उनको कम से कम मूल्य में अच्छी से अच्छी व्यवस्था मिल पाए, वो शाकाहार का पालन कर पाए, अच्छे संस्कार प्राप्त कर पाए, इसके लिए यहाँ पर गुरुकुल बनाया गया।
जी, लेकिन ये आप कितने दिन और करना?
साथ में
अभी आज तो दिन भर आपने अन्न त्याग किया है और कितने दिन आप कुछ अभी आज ही के दिन है ये आंदोलन?
देखिए, हमारा जो आंदोलन है वह नाना प्रकार से चलने वाला है। तो अभी हमारे जो भक्त लोग हैं उन सब ने हमसे कहा है कि गुरुदेव हमको 15 दिन का समय दीजिए, 15 दिन के अंदर हम कुछ ना कुछ अच्छा करेंगे और शासन भी अनुकूल दिखलाई दे रहा है। हम तो चाहते हैं कि जो ट्रस्टी हैं उनको ही सद्बुद्धि आ जाए और सही रास्ते पर चले। ये 15 दिन में और वेट करूंगा, समाज की भावना है इसलिए। और यदि इस पर एक्शन सरकार नहीं लेती है और समाज की संपदा समाज को नहीं सौंपती है तो इसके ऊपर आगे बहुत सारी कार्रवाई हम लोग करने वाले हैं। अभी कल ही इसके ऊपर विशाल एक सभा बुलाई गई है और आगे जाकर के बहुत कुछ होने वाला है। यह मात्र ये पुणे में नहीं होगा, यह पुणे में आपके सामने मोर्चे में हजारों लोग आए थे, परंतु इसके सपोर्ट में करोड़ों लोग हैं।
जी, बट उन्होंने जो अभी लेटर निकाला है, प्रेस नोट निकाला है, उसमें उनका कहना है कि कहीं ना कहीं हमें बदनाम करने की कोशिश की जा रही है. हमने पूरा जिस प्रकार से ये प्रोसीजर की है वो कायदे कानून के तहत किया है, कोई नियमों का उल्लंघन किया नहीं, ऐसे उनका कहना है ट्रस्टियों का.
जो ट्रस्ट की डीड है, ट्रस्ट की फाइल है और उसकी फाइल के साथ में जो पुरानी डीड है उसके साथ में जब अपन चलेंगे और सामने एक चीज रखेंगे, हमारे जो साथ में खड़े हुए हैं तो ये लोग अच्छे अच्छे उद्योगपति हैं, अच्छे अच्छे व्यापारी, अच्छे अच्छे काम करने वाले लोग हैं। इनको इस तरह फालतू कामों को मतलब नहीं है और हम लोग इस तरह से फालतू में उलझते नहीं किसी को। लेकिन यहाँ पर जैन समाज के साथ में घोर अन्याय किया गया, इलीगल तरीके से किया गया है, धोखे के साथ बेचा गया है और आगे इसको धोखा है, इसलिए इसके विरुद्ध पूरा समाज खड़ा हुआ है और समाज पूरा इसको किसी भी कंडीशन में लेकर ही रहेगा।
जी, योगेश पांडे देखील आपल्या सोबत आहेत. पांडे, त्या सगळ्या ट्रस्टींमधनं एक ट्रस्टींनी याआधीच राजीनामा दिला होता व्यवहार होण्यापूर्वीच. चकोर गांधी त्यांचं नाव आहे, त्यांचं राजीनामा पत्र देखील आता पुढे आलेलं आहे. काय नेमकी ती माहिती?
सर्वात प्रथम तर काल जे प्रसिद्धीपत्रक चकोर जोशींनी केलं त्याचा थोडा खुलासा देऊ इच्छितो. त्यांनी माझ्यावरती आणि राजू शेट्टींच्यावरती व्यक्तिगत आरोप केला आहे की आम्ही त्यांना ब्लॅकमेल करतो. तर ही अतिशय निंदनीय, म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य इतक्या मोठ्या उद्योगपतींनी करावं हे अतिशय हास्यास्पद आहे. कारण त्यांच्याविरुद्ध आम्ही पोलिसात तक्रार दिली, आज 3 आठवडे झाले, ते तिथं वारंवार तारखा मागताय म्हणणं मांडायला चतुर्शिंगीमध्ये, आणि इथं 17 तारखेला केवळ दिशाभूल करायची मोर्चा झाल्यानंतर त्यासाठी त्यांनी पत्रक काढलं. माझी त्यांना आव्हान आहे आपल्या चॅनलमार्फत की त्यांनी समोर यावं, त्यांना काय आणि समोर गुरुजींसमोर मंदिर इथंच बसावं, कागद समोर समोर करू. मुळामध्ये ही दान केलेली प्रॉपर्टी आहे. आणि दुसरं, त्यांनी हे सत्य पुन्हा काल दडवलं. त्यांचे एक ट्रस्टी चकोर गांधी यांनी 5 तारखेलाच राजीनामा दिला आहे, 5 ऑक्टोबरला. त्यानंतर त्यांनी 8 ऑक्टोबरला सेलडीड केलं. दुसऱ्या मिनिटाला बुलढाणा अर्बन आणि ती बिरेश्वर सोसायटी यांनी एका मिनिटात त्याला गहाण ठेवलं, मंदिर गहाण टाकलं. मंदिरावरती आज बोजा आहे, मंदिर बेवारस झालं आमचं, त्याचा कुठे उल्लेख नाही. आणि त्यांनी ही माहिती दडवली. ही आज आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम ही माहिती बाहेर येते की एक ट्रस्टी, आणि हे महत्त्वाचे काय आहे, कारण हे इथले 30 वर्षापासून काम बघणारे ट्रस्टी होते आणि त्यांनी जे कारण दिलं आहे की मी राजीनामा देते, त्यांनी सांगितलं की हा सगळा व्यवहार चुकीच्या पद्धतीने झाला आहे, हा दिशाभूल करणारा व्यवहार आहे, माझा याला ठाम विरोध आहे, असं ते ट्रस्टी म्हणताय. आणि उर्वरित जे 5 ट्रस्टी आहे हे सगळे ह्यांच्याच कर्मचारी, म्हणजे हे सगळे हे सुद्धा दिशाभूल करणार आहे. खरं हे तर ट्रस्टी हा शासन नियुक्त असतो, 2 घरातले आणि बाकीचे दुसरे बाहेरचे असतात, परंतु यांचे 2 ट्रस्टी, एक वडील एक मुलगा, एक त्यांचे व्याही, उर्वरित जे 2 ट्रस्टी आहेत त्यांचे कर्मचारी आणि एक चकोर गांधी बाहेरचे, जे बाहेरचे होते ते बाहेर निघून गेले. आणि ही गोष्ट दडवण्यात आली, याचा त्यांनी खुलासा दिला पाहिजे. समाजाला सुद्धा म्हणजे दिशाभूल केलं त्यांनी.
या सगळ्याच्या त्यांनी जे काही काल प्रसिद्ध पत्रक काढलंय त्यामध्ये तुम्ही त्या लोकांची बदनामी करतायत आणि तुमच्यावरती थेट तुमचं नाव घेऊन तुमच्यावर कायदेशीर कारवाई करणार असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
साहेब, त्यांच्या विरुद्ध 2 रीट याचिका, धर्मदाय आयुक्तामध्ये 3 तक्रारी, पुण्याच्या कोर्टात एक तक्रार, 2 FIR, 1 EOW, total 9 ते 10 तक्रार त्यांच्या विरोधात आहे. ते समोर यायला तयार नाही आणि रात्री एक पत्रक काढतात ते आणि त्या सांगतात की योगेश पांडे मला काय करायचं, आम्ही चळवळीत काम करणार आहे. त्यांना काय ब्लॅकमेलिंग केलं, उलटं मी त्यांच्यावरती कारवाई करतो की ते माझी बदनामी करताय, माझं ते काय धंदे करतात त्याची आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. आम्ही समाजाची वास्तू आहे, त्यांच्या वडिलांनी ही दान दिलेली विद्यार्थ्यांसाठी, आम्ही त्या हक्कासाठी सांगतो. आणि दुसरं म्हणजे मंदिराचं त्यांनी इतकी दिशाभूल केली, सगळे कागदपत्र बोगस. आणि सगळ्यात गंभीर म्हणजे पुणे महानगरपालिका, अहो तुम्ही परवानग्या कशा देताय? तुम्ही ना सर्च रिपोर्टमध्ये मंदिर गायब, मोजणीत मंदिर गायब आणि अचानक हे मधीच मंदिर प्रकट झालं. हे काय म्हणतात त्या कालच्या पत्रात की आम्ही सांगितले मंदिर तिथेच राहणार आहे. अरे तुमच्या कुठल्या कागदपत्र मंदिर नाही आहे, तुम्ही इथं साक्षात गुरुवर बसले, एक साधू बसला, त्यांच्यासमोर तुम्ही खोटं बोलताय. हे मी तर बोललो पण स्वतः महाराजजी बोलताय ना की सगळं दिशाभूल करताय सगळं, आणि सगळ्या समाजाला कळून चुकलं की हे खोटं बोलताय.
और अभी तो यहाँ पर इन्होंने कंप्लेन दी है, यदि चकोर दोषी नहीं संभले, चरा दोषी नहीं संभले, ट्रस्टी नहीं संभले और सरकार ने यदि इसमें हस्तक्षेप नहीं किया तो यह पूरे जो जो इसमें धोखा किया है, भ्रष्टाचार करप्शन किया है, उन सबके प्रति पूरे देश की जैन समाज और हमारे जो युवा अवान्तर समाज है वो सब इनके ऊपर कानूनी कार्रवाई करेंगे। सबकी कंप्लेंट इस पर आने वाली है.
तर आपण या सगळ्या जैन मुनींचं आणि योगेश पांडेंचं देखील म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि आता जैन मुनींनी तर आज दिवसभर अन्नत्याग केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे या सगळा व्यवहार होत असताना एका ट्रस्टीने यापूर्वीच राजीनामा दिला होता, मग कुठेतरी हा व्यवहाराच्या विरोधात ते होते का, हा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने या सगळ्या मान्यवरांचं म्हणणं आहे की आम्ही यापुढच्या काळात कायदेशीर कारवाई लढू आणि हे जे काही आंदोलन आहे ते आणखीन तीव्र करण्याचा आमच्याकडून प्रयत्न असणार आहे. कॅमेरामन प्रमोद सह योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.